बालमित्रांनो, आज आपण जून्या बालभारती पुस्तकातील कणभर तीळ ही कविता ऐकणार आहोत. वाटाणा फुटाणा शेंगदाणा उडत चालले टनाटना. वाटेत भेटला तिळाचा कण, हसायला लागले तिघेही जण. तीळ चालला भराभर, थांबत नाही कुठे पळभर. तिळा तिळा कसली रे गडबड, थांबायला वेळ नाही, सांगायला वेळ नाही, काम आहे मोठं मला नाही सवड. ऐक तर जरा, पहा तर खरा, कणभर तिळाचा मनभर नखरा. बघा तरी थाट, सोडा माझी वाट, बघूया गंमत करूया जम्मत. चला रे जाऊ याच्याबरोबर, तीळ चालला भराभर. वाटेत लागले <clears throat> ताईचे घर, तीळ शिरला आत थेट स्वयंपाकघरात. ताईच्या हातात छोटीशी परात, हलवा करायला तीळ नाही घरात. ताई बसली रुसून, तीळ म्हणतो हसून, घाल मला पाकात, हलवा कर झोकात. ताईने टाकला तीळ परातीत, चमच्याने थेंब थेंब पाक ओतीत. इकडून तिकडे बसली हलवीत, शेगडी पेटली रसरसून. वाटाणा फुटाणा शेंगदाणा गेले घाबरून. पण तीळ पहा कसा, हाय नाही हुय नाही, हसे फसफसा. पाकाने खुलतोय, काट्याने फुलतोय. अरे पण हे काय, तीळ कुठे गेला? काटेरी पांढरा हलवा कुठून आला? वाटाण्या फुटाण्या शेंगदाण्या पाहिलीत गंमत, कणभर तिळाची मनभर करामत. एवढासा म्हणून हसलात मला, खुलवीन मी तर सर्व जगाला. धन्यवाद.